रिमोटने तो AC बंद कर तिकडचा. गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविण देव तुझा पाहता नाही त्रिलोकी. परमपूजनीय स्वामीजी आपणा सर्व गुरुभक्तांना आता आशीर्वचन देणार आहेत.
हरि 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 हरि. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीड्यं भवरोगवैद्यं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. ॐ. जवळपास 3 आठवडे इथं पुण्यामध्ये गुरुपूजनाचा जो मंगलकाल आहे त्या अंतर्गत गुरुपूजा चाललेल्या आहेत. गुरुपौर्णिमा झाल्यानंतर उत्सवाच्या आधी उद्या मोठा उत्सव आहे आपला गणेश कला क्रीडामध्ये, त्याआधी साहजिकच परगावच्या साधकांचं गुरुपूजन देखील व्हावं हे खरं म्हणजे कोविडच्या काळाचं वरदान आहे. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला सुचली, नाहीतर आपल्याला हे कधी सुचलं समजलं नसतं. तेव्हा ज्या गुरुपूजा सुरू झाल्या तेव्हा पुण्यातल्या साधकांच्या गुरुपूजाही ऑनलाईनच होत असत. तर परगावच्या साधकांसाठी हे ऑनलाईन गुरुपूजन असंच चालू ठेवावं असं मला सुधीरदादा पातकरांनी सुचवलं आणि त्यांची ती सूचना अतिशय योग्य होती आणि त्यामुळं हे गुरुपूजन आपण तसंच चालू ठेवलं परगाव आणि परदेश या साधकांकरता. तो हा कार्यक्रमच आहे असं मी समजतो. आपल्या एखाद्या मोठ्या कार्यक्रमामध्ये जसं गुरुपूजन होतं तसाच हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की या निमित्ताने तुमच्या घरामध्ये मला येण्याची संधी मिळते. तुम्ही भारतातल्या विविध शहरांमध्ये असाल अथवा परदेशात असाल तर तुमच्या घरी येऊन एक मिनिटभर थांबून मी पुढच्या घरात जातो, असा माझा भाव साहजिकच या काळामध्ये निर्माण होतो जेव्हा तुम्हाला मी समोर पाहतो.
यावर्षी मी ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली जी गुरुस्तवनं आहेत त्याच्यातल्या 9व्या, 10व्या आणि 11व्या अध्यायाचं, 12व्या अध्यायाचं असं गुरुस्तवन पाहिलं, त्याच्यावर थोडं nirupan केलं. आज 13वा अध्याय, त्याच्यामध्ये असणारं गुरुस्तवन हे आपण पाहूया. आजचं गुरुपूजन 2 स्लॉटमध्ये होणार आहे, त्यामुळं तुमच्याकरता जे आशीर्वाद आणि nirupan आहे तेच पुढच्या स्लॉटमध्ये असणाऱ्या साधकांसाठी देखील आहे.
I think that will speak नको बोलू.
ते यूट्यूबवर एकत्र करून त्यांना नंतर ऐकता येईल. 13व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आत्मरूप गणेशू केलिया स्मरण, सकळ विद्यांचे होय अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. इथं एक पाठभेद देखील आहे, आत्मरूप गणेशू केलिया स्मरण असं सगळ्या ज्ञानेश्वरींमध्ये जवळपास छापलेलं आहे. माझ्यासमोर आत्ता जी ज्ञानेश्वरी आहे त्याच्यामध्ये जयांचे केलिया स्मरण असा पाठभेद लिहिलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज आत्मा, श्री गणेश आणि सद्गुरू यांच्यामध्ये फरकच करत नाहीत. असं असल्यामुळं मी समोर जरी जयांचे केलिया स्मरण असे शब्द असले तरी आत्मरूप गणेशू केलिया स्मरण असं वाचलं. सगळं आहे ते आपल्या आतच आहे, याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. गणेश ही बाहेर मूर्ती आहे, पण ही विद्येची दैवता आपल्या आत आहे, हृदयात आणि मस्तकात. सद्गुरू देखील बाहेर आहेत, पण असा विश्वास ठेवा की तुमच्या जीवाच्या ठिकाणीच ते शिवस्वरूपाने आहेत आणि ते तुमच्या हृदयात आहेत आणि परमात्मबोधानी मस्तकामध्ये देखील आहेत आणि तुम्ही देखील तुमच्या आत आहात. इंद्रिय मनबुद्धीच्या आत शुद्ध जाणीव स्वरूप अशा तुम्हाला शिवबोध व्हावा, शांती सुखाचा बोध व्हावा म्हणून परमार्थ आहे, बाकी काही नाही.
अशा आत्मरूप गणेशाचं म्हणजे आत्म्याचं अथवा सद्गुरूंचं जर स्मरण केलं तर हे स्मरण सर्व विद्यांचं आश्रयस्थान आहे.
बंदच करून टाकायला पाहिजे. कसं काय स्वाईप स्वाईप केला.
तुम्ही सगळ्या विद्या या मस्तकातूनच शिकता.
आता.
कोणाचं तरी अनम्यूट करायचं राहिलंय बरं का. सगळ्या विद्या तुम्ही मस्तकातूनच शिकता. त्या ठिकाणीच आत्म्याचं आश्रयस्थान आहे. साधकाला परमात्मबोध देखील याच ठिकाणी होतो. या ठिकाणी सगळ्या विद्यांचं अधिकरण म्हणजे आश्रयस्थान असणारा परमात्मा श्री गणेश अथवा सद्गुरू आहेत. तुम्ही आहात. सद्गुरूशी एकरूपता जर साधली तर ते तुम्हीच आहात. गणेश देखील, सद्गुरू देखील, आत्मा देखील. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. जसे गुरु आत आहेत तसे गुरु बाहेरही आहेत. आपल्याला बोध देणारे हे गुरु हे बाहेर आहेत. जसे ज्ञानेश्वर महाराज बाहेर आहेत, Tukaram maharaj बाहेर आहेत, स्वामीजी बाहेर असताना आम्ही पाहिलेलं आहे, पण ते बोध मात्र आत जाण्याचा देत होते. हा बोध जे देतात त्यांच्या श्रीचरणांचं आपण वंदन करू असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जयांचे नि आठवे शब्दसृष्टी आंगवे. ज्या श्रीचरणांची सगुण सेवा केल्यानंतर, त्यांचा आठव केल्यानंतर आणि तेच निर्गुण आहेत हाही बोध झाल्यानंतर सर्व शब्दसृष्टी प्राप्त होते. म्हणजे काव्यशक्ती, सारस्वत, वाचाबळ, प्रज्ञाबळ, आणि त्यामुळं शब्दसृष्टी ही आपलीशी होते. शब्दसृष्टीवर खूप अवलंबून आहे. माझ्यासमोर बसलेले तुम्ही, कोणी कुटुंबात बसलेले आहेत, कोणी पती पत्नी बसलेले आहेत, शब्दसृष्टीवर एकमेकांशी सौहार्दाने संबंध होतात. शब्दसृष्टी बिघडली तर संबंध बिघडतात.
आणि शब्दसृष्टीनीच रामायण, महाभारत, गीता, उपनिषद निर्माण केलेली आहेत. ज्यांचा आठव केला तर शब्दसृष्टी ही प्रसन्न होते, आपल्या ठिकाणी वास करू लागते, विवेक प्रबळ होतो. त्यामुळे शब्दसृष्टी ही आपलीशी होते. सारस्वत आघवे जिव्हेसी ये. आणि मग सारस्वत म्हणजे वाङ्मय, ज्याच्यामध्ये अध्यात्म आहे असं वाङ्मय, परमात्मविद्या आहे असं वाङ्मय, तर ते जिभेवर नाचू लागतं, खेळू लागतं. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे. आणि गोड असं वक्तृत्व म्हणजे गोडबोले नव्हे, तथाकथित गोडबोल्या असा मनुष्य नव्हे, तर आत जी परमात्म्याची गोडी आहे ती गोडी जिभेवर अवतरणं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ब्रह्मींचे विसवणेवरी उन्मेखल आहे जै उदरी, ते वाचे ते इया करी सुधा सिंधू. जर ब्रह्मज्ञान झालं तर वाचा सुधा सिंधू होते. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होती वोळंगणे अक्षरासी. आणि सगळे रस जे वाचेमध्ये अनुकूल प्रतिक्रिया देतील असे सगळे वाङ्मयाचे रस हे तुम्ही उच्चारत असणाऱ्या अक्षरांना आश्रय देतील. ज्ञानेश्वरी सांगायची ज्ञानेश्वर महाराजांना सद्गुरूंचं स्तवन करून, म्हणून हे गुरुस्तवन चाललंय. भावाचे अवतरण अवतरविती खूण. भाव म्हणजे अस्तिकता, भाव म्हणजे आहे याच्यावर विश्वास, अभाव म्हणजे नाही याच्यावर विश्वास. परमात्मा आहे, जगात आपल्यापेक्षा श्रेष्ठ ज्ञान असणारे सद्गुरू आहेत, याला भाव असं म्हणतात. आणि त्यांना अनुसरून आपल्याला चालायचं आहे असा निश्चय होणं यालाही भाव असं म्हणतात. या भावाचंच पुढं श्रद्धा, भक्ती याच्यामध्ये रूपांतर होतं. भावाचे अवतरण अवतरविती.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भावाचे अवतरण अवतरविती खूण, हाता चढे संपूर्ण तत्वभेद. परमार्थ हा भावानी म्हणजे परमात्मा आहे या भावापासून सुरुवात करून मग तो प्राप्त होण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यापर्यंत प्रगत होतो. आणि मग मी परमात्मा स्वरूप आहे, अहम ब्रह्म सोहम अस्मि इति अशा प्रकारच्या बोधाला शिष्य सहज प्राप्त होतो. श्री गुरूंचे पाय जै हृदय गवसुनी ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषासी. म्हणजे एखाद्या ज्ञान्याला देखील सद्गुरूंचे पाय जर पोटाळून घेतले, सद्गुरूंच्या पायाशी जर आपण नम्रतेने श्रद्धापूर्वक राहिलो तर ज्ञानी पुरुषाला देखील म्हणजे शब्दज्ञानी पुरुषाला देखील हे एवढं मोठं भाग्य लाभतं. ते नमस्कारून आता जो पितामहाचा पिता लक्ष्मीचा भरता ऐसे म्हणे, ते निवृत्तीनाथांचे चरण नमस्कार करून आता गीता सांगायला सुरुवात करतो असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जो पितामहाचा पिता, पितामह म्हणजे ब्रह्मदेव, आपल्या पित्यांचाही पिता असणारे पितामह, ज्यांच्यापासून सर्व सृष्टी निर्माण झाली, त्यांना नमस्कार करून आता लक्ष्मीचा भरता श्रीकृष्ण श्री विष्णू काय म्हणतात ते मी सांगतो असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. या निमित्ताने भगवद्गीतेचे, ज्ञानेश्वरीचे पवित्र शब्द आपल्या कानावर थोडे बहुत पडावेत अशी माझी इच्छा असल्यामुळं हे छोटंसं गुरुस्तवन पण अर्थाने फार मोठं असं मी केलं. आता आपण गुरुपूजनाला प्रारंभ करणार आहोत. हरिओम तत्सत.
दिसतंय इथे कुठे?